त्यांनी प्रत्युत्तर केलं, कविता गाण्यात काही नसतं.
पण तुम्ही सुरुवात प्रथमतः कोणती कादंबरी किंवा कविता लिहिली?
मी तेच सांगतो.
हां.
ते म्हणले प्रथम ह्याच्यात ह्या कवितेमध्ये आणि ह्याच्यात हे तुमच्या मनाच्या आनंदाकरता असतं, ह्याच्यापेक्षा तुमची स्टोरी लिही. म्हणजे काय लिही, म्हणजे तुझ्या जीवनावरची कथा लिही, तुमच्या समाजावरची कथा लिही. आणि मग त्याचा तो जन्म झाला Daina. ह्या Daina कादंबरीचा ती लिहायची मला ते सुचलं की बाबा आपण लिहावं तर काय लिहावं, तर आपल्या समाजाचं कथानक रूपातून ते विचार करण्यातच एक दोन तीन महिने गेले माझे की सुरुवात काय करावं. मी तर काय असा प्रगल्भ लेखक नव्हतो आणि कथा कविता स्टोरी अशा वाचलेल्या थोड्याशा होत्या. ते त्र्याण्णव साली मी घर सोडून दुसऱ्या शेतकऱ्यांच्या सालं घालत होतो, त्या काळात ही Daina कादंबरी लिहायला घेतली आणि तिथं या दैनाचा जन्म झाला. टिळेकरवाडी, खामगाव, ते का टिळेकरवाडी म्हणून उरुळीकांचीच्या शेजारचं गाव.
खामगाव जिल्हा.
इथं मी शेतकऱ्यांच्या टिळेकरांच्या सालं होतो.
तर आदिवासी समाजाची आर्थिक स्थिती कशी होती आणि त्या काळी कोणकोणते व्यवसाय केले जात होते?
आदिवासी पूर्ण असा होता की पारधी समाज हा जंगलातून, ह्याचं पार्श्वभूमी खूप मोठी आहे. हा साधारण एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकापर्यंत हा पूर्णपणे वनामध्ये शिकारीवर जगत होता. तितर, पारवा, हरण हे सगळं शिकारीवरच होतं. याच्याबरोबर काही गोंड असतील, गोंड्यांचे अनेक जनजाती आहेत आणि भिल्ल समाज आहे, भिल्लांच्या नऊ जनजाती आहेत, उपजनजाती. तसा पारध्यांच्या नऊ जनजाती उपशाखा आहेत. म्हणजे पारधी, टाकणकर ते फाशी पारधी ते फासाकर अशा या जंगलातच म्हणजे अर्ध पंच्याहत्तर टक्के त्यांची उपजीविका ही जंगलात म्हणजे वनांनीच होती. बरे काटेरी झुडपं असो किंवा नदी नाल्यांची काटेरी झुडपट असो.
तुम्हा
त्याच्यानंतर जी शिकार बंद झाली, बंदी झाल्यानंतरचा हा स्थलांतरित झालेला विषय. शिकार बंदी एकोणीसशे नव्वदमध्ये ज्यावेळेस आली भारत सरकारची, त्यावेळेस बरीचशी लोकं गपदिशीने अशी उघडी पडली. याच्या अगोदर इंग्रजांचे दोन टप्पे झालेले. इंग्रजांच्या अगोदर अठराशे सत्तरमध्ये बंदी आली की जंगलामधून आदिवासी समाज बहु बाहेर काढायचा, त्यावेळेस पहिला प्रयत्न झालेला. दुसरा प्रयत्न झाला असा की तो एकोणीसशे नव्वदमध्ये शिकार बंदी. इथं वनातून राहण्याची बंदी होती इंग्रजांच्या काळात, म्हणजे ते बाहेर काढायचा प्रयत्न होता वन संरक्षणाच्या नावाखाली. आणि एकोणीसशे नव्वदमध्ये असं झालं की पूर्ण शिकार बंदी, दोन टप्पे ते जीवन आदिवासींच्या जीवनातले माझ्या दृष्टीने, की ते विकासाच्या ऐवजी ते गपदिशीने बरबादीच्या आयुष्यात गेलेले. इथं पोट भरत होतं, तुम्ही इथून उजव्या बाजूला म्हणजे जाण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी जंगलातून बाहेर आल्यानंतर किंवा लोक ज्यावेळेस ते आपल्या संस्कृतीतून ग्रामीण शहरी संस्कृतीकडे येत असताना हा स्थित्यंतराचा बदलाचा विस्थापनाचा जो प्रकार आहे त्या प्रकारात पोटाची हेळसांड खूप झालेली, त्यात काही आमच्या डोळ्या गुन्हेगार झाले.
हं.
मग ती पोटाची गुन्हेगारी होती. चालता चालता बाराची भाकरी जर तर काय चार कंच खा, कुठं धान्य येतं. लोक विकासाकडं अशी वळत असताना हा पहिला टप्पा होता.
तुम्ही कादंबरी जी लिहित होता Daina म्हणून, तर त्या कादंबरी लिहित असताना तुम्हाला कोणाचे मार्गदर्शन वगैरे लाभले का स्वतः सुचत गेलं कसं म्हणजे?
हा थोडंसं म्हणजे मार्गदर्शन पाहिजे, पण हे स्वतः मी निर्मिती केली. तसं तोपर्यंत गुरु नव्हता. पण नंतर नव्वदच्या दशकामध्ये थोडंसं मार्गदर्शन मला जीवन किर्लोस्कर म्हणून एक व्यक्ती होती. ते जे शंतनुराव किर्लोस्कर कंपनीचे जे कमीचे मालक होते, मला ते त्यांच्या घराण्यातले ते होते. आणि ही ते स्वतंत्र राहत होते जीवनराव, म्हणजे साहित्यिकच. त्यांचं रुद्राक्ष रुद्रवाणी म्हणून एक पाक्षिक होतं सदाशिव पेठमध्ये, सॉरी कसबा पेठमध्ये. आणि सॉरी कसबाच म्हणता आठवतं मला, रास्ता रास्ता पेठमध्ये, रास्तेवाड्यामध्ये त्यांचं ऑफिस होतं. आणि ह्या विभूतीकडं आम्ही जायचो. ते म्हणजे पत्रकारिता आणि सगळ्याच गोष्टी एक संपूर्ण परिपूर्ण असं आवलीय होती. ज्ञान विज्ञान सगळंच त्याच्यावर चर्चा असं असणार. आणि आचार्य अत्रेंनी सरांचं थोडंसं त्यांच्यावर छत्र होतं. अशी व्यक्ती माझ्या आयुष्यात लागली.
अरे वा, किती छान.
हां, की किर्लोस्कर, जीवन किर्लोस्कर म्हणजे आताची जी लेखक मंडळी पिढी आहे ना, ही त्यांची गुरुच होती थोडक्यात. की जसं आता चांदगुडे नव्हते आमच्यासारखी, पण दशरथ यादव, शरद गोरे किंवा भास्कर भोसले असे जे काही माणसं आहेत की त्या ह्या माणसांच्या कर आता वारलेले आमचे राजेंद्र काळभोर हे थेऊर फाट्यावरचे, ही जी काही तरुण पिढी होती त्यातली मुलं आम्ही, तर त्यांना हे माणसांनी शिकवलं थोडक्यात, शेतकऱ्यांच्या पोरांना, गोरगरिबांच्या साहित्यिक लेखकांच्या मुलांना.
हं.
आणि ते शिकवलं असताना त्याच्यातनं भास्कर भोसले नकळत साहित्यिक म्हणून घडत गेला.
आता तुम्ही लेखन करत असताना तर कोणत्या गोष्टीवर असा भर दिला पाहिजे की ती गोष्ट सग म्हणजे लोकांच्या मनात उतरली पाहिजे असं काही केलं होतं का?
लिखाण करता नाही तसं काही विषय नव्हता की लिखाण हे एकदम असे असं की एकदम मेंदूतला आविष्कार असतो हा.
हां.
<laughs> विचाराचा आविष्कार आहे एकदम. आपण एकदा लेखकांनी खूप सुंदर असं मी मुलाखत ऐकली होती की तुमच्या डोक्यातली जर विचाराची वाघीण जर तिने जर डारकाळी फोडली तर ती विचाराचं प्र असं हे होणार, म्हणजे त्याचं बाहेर होणार.
बरोबर, ऑटोमॅटिक निघणार आहे.
ते जे आपण म्हणतो ना एक प्रसवन म्हणतो ना आपण विचाराचा मेंदूतून, तो प्रसार आणि प्रसरण या अशा पद्धतीने होऊ शकतो, याच्या पलीकडे नाही.
आता तुम्ही पाहत असाल माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे, तर माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जो आदिवासी समाज आहे त्या समाजापुढे काही आव्हाने आहेत का असं तुम्हाला वाटतंय?
आहे ना आव्हान, नाही का पहिलं बी होतं, आता बी आहे. आव्हान असं आहे की माहिती तंत्रज्ञानाचं उपयोग हा आदिवासी समाज आपल्या जीवनशैलीला म्हणजे आपण म्हणतो ना विकासासाठी जसं वा उपयोग करतोय तसा तो उपयोग वनसंरक्षण असू द्या, समाजाचं काही गोष्टींच्या आपण म्हणतो की याला बा मुलांना मुलांच्या दृष्टीने की ज्ञानाच्या दृष्टीने त्याचा कसं उपयोग करून घेता येईल तंत्रज्ञान, तर याच्यातून कमी पडतो समाज.
हं.
त्याचं मनोरंजनाकडे जास्ती ओढ आहे.
हं.
त्याचा त्या तंत्रज्ञानाचा त्याच्यातून विज्ञान आहे, त्याच्यातून ज्ञान आहे, त्याच्यातून गणित आहे आणि याच्यातून स या ज्ञानाचा उपयोग आपल्या समाजाच्या उत्क उत्कर्षासाठी कसा करता येईल अशा पद्धतीने ते झाला पाहिजे.
सर, तुम्ही लेखन करत असताना म्हणजे असे कुठले लेखक आहेत की ज्यांचा प्रभाव तुमच्या लेखनावर झाला असं वाटतंय किंवा जे साहित्य तुम्ही वाचलं त्याचा प्रभाव वगैरे?
हो, अत्रे.
नाही, आता तुम्ही जसं म्हणले आत्र्यांचं नाव घेतलं आता तुम्ही, आत्र्यांचं लिखाण हे विनोदी आहे.
हां.
हो.
विनोदाचा आणि आमच्या समाजाच्या लेखणीचा किंवा माझ्या लेखणीचा काही एक संबंध नाही.
बरं.
कारण मुळात ज्या समाजात होतो मी तो म्हणजे पारधी समाज. या समाजाचं जे गांभीर्य होतं आणि जी समस्या होती ही तर इथपर्यंत विचार करायला गेला तर खूप प्रचंड मोठी तफावत आहे विचारांची. हा शहरी माणूस आहे आणि शहरी विचारांची लोक आहे आणि माझा समाज हा पूर्णपणे रसातळात गेलेला समाज होता. या समाजाला ज्ञान नव्हतं, या समाजाला साधी साबणाची ओळख नव्हती, या समाजाला पूर्णपणे
जेवण, सगळ्याच गोष्टी.
सुसंस्कार काय आपण ह्याचे संस्कार होते, आमचे आमचे संस्कार होते, कोणची आमची संस्कृतीच पूर्णपणे निराळी. त्याला आम्ही देवीधर्मी आणि मातृभक्ती संस्कृती असं नाव दिलं. ही संस्कृती देवीची भक्ती संस्कृती आहे आणि ती माता संस्कृती असं म्हणलं जातं. तिच्या अवतीभोवती इतका गुरफटला गेला समाज की त्याची व्याप्ती तुम्हाला सांगत बसलं ते दिवस पुरायचा नाही. की ह्या म्हणजे याला बोकड बळी द्यावा लागतो ह्या मातेला आणि त्याच्यातून अनेक प्रकारची क्लिष्ट असे स्त्रियांच्याबद्दलची बंधनं घातली. ती बंधनं इतकी क्लिष्ट आहेत की आज घडीला आजची पारधी समाजाची स्त्री बाहेर पडताना त्याला प्रचंड असा मानसिक आणि शारीरिक ता त्रास सहन करावा लागतो. एका बाजूला मातृभक्ती आहे आमची आणि दुसऱ्या बाजूला स्त्रीला तिला बंधन आहे तिथपर्यंत जाण्याचं. त्या जे आमच्या त तरांगडी म्हणलं जातं त्याला, त्या तरांगडू असं जी एक देव देवा देवतेसाठी बनवलेली ती जागा असते किंवा एक प्रकारचं गाठोडं बांधलेलं असतं, ही अशी खुली नसते. ज्यावेळेस तिला खुलं केली जाते म्हणजे उघडं असं करून आपण तिला ब पूजा करायचं म्हणतो त्यावेळेस तिला बळी द्यावा लागतो. हा बोकडाचा बळी असतो. हां हां आपली तुमच्या भाषेत अंधश्रद्धा झाली, आमच्या भा- आमच्या परिभाषेत संस्कृतीच्या ती परमभक्ती झाली.
म्हणजे आज एक प्रकारे अंधश्रद्धा वगैरे ह्याचा हे होतं. हां. हं. ती अ, प्रक्रिया अजून चालू आहे का पुढे?
हो, ती सोडायला कोणीच तयार नाही.
चालू आहे?
जेव्हा तुम्ही तुमच्या साहित्याला परत मागे वळून बघता तेव्हा
आणि तुम्ही जर विरोध विरोध जर केला तर त्याला तुम्हाला ते विरोध तुमचा स्वीकारला जात नाही.
मग तसं पण कोणाला विरोध नाही करू शकत.
नाही नाही स्वी स्वीकारला जात नाही, तो विरोध धुडकावला जातो.
जेव्हा तुम्ही परत तुमचं साहित्य पुन्हा बघता तेव्हा काय वाटतं तुम्हाला? म्हणजे जे
साहित्य
नवीन साहित्यिकची निर्मिती
तुम्ही लिखाण केलेलं आहे,
हां
करावी का अजून?
जे तुम्ही कविता वगैरे लिहिल्यात, तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं की त्याच्यावर त्याचा काही परिणाम समाजावर झालेला दिसतोय की नाही?
हां नाही नाही समाजावर झाला तर कदाचित जर भास्कर भोसले जर नसता, मी माझ्या तोंडून म्हणण्यापेक्षा आमचे भाऊ तुम्हाला खूप ओळख सांगते, भास्कर भोसले नसते किंवा त्याची Daina नसती तर आजचा समाज हा खूपच अजूनही मागं राहिला असता. आणि याच्यात पोलीस खात्याचा जो आमच्यावरचा जो संशयाचा तो एक प्रकारची नजर होती ती इतकी प्रचंड आणि क्रूर होती पोलीस दल, आणि त्याच्यातून समाजाची नजर आम समा पारधी कम्युनिटीकडे बघण्याची ती ती इतकी क्लिश आणि इतकी तुच्छ होती की ही गुन्हेगारीच आहेत आणि पारधी म्हणले की हे चोरी दरोड करून खाणारीच लोक आहेत, याच्याशिवाय ह्या समाजाकडे दुसऱ्या नजरेने बघितलंच नव्हतं. ती नजर ह्या Daina कादंबरीने पुसून काढली.
हं.
आणि गुन्हेगारी मुक्त करताना आमचे बंधू जे आहेत आता नामदेव भोसले यांनी गावोगाव फिरून लोकांना एकत्र करून पुन्हा पुणे जिल्ह्यात सुरुवात केली आहे आणि त्या लोकांना सरकार एका बाजूला दैनातून पोलीस दलाचं डोक्यातला ब्रेन वॉश झालेले, हे एक प्रकारचं ब्रेन वॉशचं काम केलेलं आहे. समाजाच्या पारधी समाजाकडे बघण्याचा जो वाईट दृष्टिकोन होता त्याच्यासाठीचं ब्रेन वॉश या पुस्तकाने केला. मग ते पोलीस दल असो, पहिलं पोलीस दलाचा झाला, नंतर शिक्षण खात्याचा झाला. मग शिक्षण खात्यात बी असं काही आमच्या समाजाकडे बघण्याचा असा काही सकारात्मक दृष्टिकोन नव्हता असं मला वाटतं त्या काळात सुद्धा, पण तो या पुस्तकामुळे तिथे बी बदल झाला. महसूल खात्यांचा बदल झाला. महसूल खात्याकडे बंधूंनी आमच्या ज्यावेळेस या प्रतीचं वितरण केलं आणि त्याच्यातून आताशी त्याचं महत्त्व कळायला लागलं की ते ते स्वतःच काम करतात, सामाजिक काम. त्यांनी महाराष्ट्रभर ते काम केले, जे पुणे जिल्हा सुरुवातीला केलं दोन हजारच्या दशकामध्ये ते पुस्तक प्रकाशन झाल्यानंतर की गावोगावं जाऊन त्या पारधी समाजाच्या कुटुंबाला एकत्र आणायचं, महसूल खात्याच्या लोकांना एकत्र आणायचं, शिक्षण खात्याच्या लोकांना एकत्र आणायचं आणि एखादा पोलीस अधिकारी आणायचा प्रमुख पाहुणे म्हणून, त्यांच्या थ्रू समाजाचं मार्गदर्शन करायचं आणि समाजाची कोण भीतीमुक्त पारधी समाज, असं गुन्हेगारी मुक्त पारधी समाज अशी कल्पना पुणे जिल्ह्यात राबवली आहे. ती आता कल्पना त्यांना घेऊन पोलीस दल आणि महसूल खातं पूर्ण महाराष्ट्रभर राबवतं.
ही कादंबरी लिहिली. त्याच्यामुळे Daina कादंबरी तिचंच महत्त्व अ, कधी
म्हणजे समाजाचा दृष्टिकोन
म्हणजे वाङ्मय
कधी स्मृतीत जाऊ शकत.
बदलला.
कार्यातलं योगदान अ, तुमचं समाज चळव चळवळीमध्ये आल्यासारखंच आहे ते असं.
हां, कधीच स हां, आता नाही, नाही स्मृतीत जाऊ शकत नाही. म्हणजे मी वीस वर्ष झाले पुस्तक अ, प्रकाशित होऊन, जवळजवळ आता एकवीस आवृत्ती प्रकाशित केलं मी.
पूर्ण समाजाचा दृष्टिकोनच बदलला त्यावर.
ब क- पूर्ण पूर्ण नाही तर खूप प्रचंड अ, विचित्र अशी मानसिकता समाजाकडे बघण्याची होती. ती मानसिकता बदल झाला. मी तर म्हणून नव्वद टक्के तरी झाला. एक दहा टक्के अजूनही थोडंसं काही ग्रामीण भागातलं आहे. जसं आपण म्हणू की अ, ग्रामीण अजूनही विचारसरणी म्हणजे मराठवाड्यासारखं असेल त्या ठिकाणी खूप प्रचंड विरोधाभास आहे. मी बोलणार नाही त्या विषयावर, कारण आपला समाज, माझी कम्युनिटी ही आदिम कम्युनिटीमध्ये येते, त्याच्यामुळं बाकीच्या कम्युनिटीबद्दल बोलण्यात चुकीचं वाटत.
बरोबर. म्हणजे Daina ही जे साहित्य निर्मिती आहे ते प्रेरणादायीच ठरली समाजासाठी किंवा त्यातून खूप सारं ज्ञान घेण्यासारखं नक्कीच आहे.
हो हो, समाजासाठी.
आणखीन कोणतं सर अजून पुस्तक वगैरे काय लिहिता आहात का?
त्याच्यावर लिहिले पाहिजे, आदिवासी संस्कृती आहे. पुन्हा दैनावरचं एक कथानक बंधूंनी केलं प्रकाशन, इहान म्हणून आहे. पारधी शब्दकोश आणि पारधी भाषा आणि कथा कविता हे आम्ही मराठी म्हणून पुस्तक आणलं बंधूंच्या नावाने. ते सुद्धा खूप असं म्हणजे स्वीकारणीय आहे. लहान मुलांना नाही का बोलीभाषा व पारधी समाजाची बोलीभाषेतून शिक्षण हे खूप झट येतं माणसाला, त्याचा उपयोग झाला त्या मराठी पुस्तकामुळे.
हं.
त्याच्या जवळजवळ किती चौ पंधरा आवृत्ती ना, पंधरा आवृत्ती त्याच्या जवळजवळ वितरित आहे.
आणि आत्ता जरी तुमची बोलीभाषा अशी आपली नेहमीची असेल, तरी त्या तुमच्या समाजाची भाषा पण थोडी वेगळी असेल ना बोलताना वगैरे?
नाही नाही, बोलीभाषाच वेगळी आणि ती जपली लोकांनी.
तुमची पूर्ण हां, बरोबर.
हो, मी त्याच्यावरच काम करतोय मी.
बरं, बरं.
मला त्याच्यामुळं मला भारत सरकारने लागोपाठ चार वर्षे मला निमंत्रित केले
वाह! किती छान सर.
की सा साहित्य अकादमीने.
कारण का तर हे
आणि त्याच्यातून मी आता त्यांनी मला कविता संग्रह लिहायला सांगितलं, तो पूर्ण केला आहे मी. त्याला मेघळा असं नाव दिलं आहे. त्याचा उल्लेख आहे ना, तुम मराठी लोकांना येत नाही, मला त्याचं एक वैशिष्ट्य वाटते, त्या शब्दाचा उल्लेख आहे ना मेंगळा करतात, त्याच्या मवर अनुसार नाही त्याचा, मेघळा असा आमच्या हा हा मेघळा न न म उच्चार करावा लागतो नाकात.
मेघळा, मेघळा. मेघळा. मेघळा.
हा, ते तो पारधी शब्दिक उच्चार आहे.
ओके. ओके. पण त्याचं मीनिंग काय सर?
आणि ते
त्या
म्हणजे एक प्रकारचं आपण म्हणतो ना की बा अचानक ढगफुटी किंवा ब्लास्ट, ढगांचं म्हणजे पावसाचा ब्लास्ट.
बरं. हं, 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 हं.
<chuckles> मेघळा म्हणजे जोरदार ब्लास्ट, एक प्रकारचं वळीव जसं आपण म्हणतो पाऊस बा फुटलाय, तशा पद्धतीची ती कल्पना आहे.
हं, हं. एक पावसाची सळाख आली म्हणायची.
मी एक नवीन शब्द तयार केले. हा हा नाही, सळक वेगळी.
तशा टाइपचं का? नाही.
जग वेगळं आणि बरसणे वेगळं.
की मला ते बरं का फिरता फिरता म्हणजे कसं ते माणसाला बाहेर फिरावं लागतं.
हां.
मी पूर्ण देश फिरलो आम्ही दोघं भाऊ, त्याच्यामुळे ना आम्हाला काही कल्पना सुचल्या. ह्याचा शब्द मी पहिल्यांदा हा शब्दाची या शब्दाची निर्मिती पहिल्यांदा केली मी. मेघ म्हणू शकतो,
हं.
आभाळ म्हणू शकतो पारधी भाषेत. मेघळा होतच नाही. हे भास्कर भोसलेची निर्मिती. <laughs> म्हणजे या अशी खूप रचना, खूप निर्मिती मी वेगवेगळ्या पद्धतीने केली आहे या कविता संग्रहामध्ये. हे असं त्याचं चित्र आहे.
हां.
हे मला बुलंदशहरमध्ये माझे डॉक्टर मित हा एक तुमच्यासारखी
मेघ मेघणा, मेघणा. घ वरती डॉट आहे.
तुमच्यासारखी एक म्हणजे आपली दिदी डॉक्टर.
हां. सर मी फोटो काढू का त्याचा?
नाही नाही आताच नको आहे.
Okay, okay.
<laughs>
प्रकाशित आहे.
चालेल, चालेल.
कारण याचं आहे ना निर् हा प्रकाशन व्हायचं.
अजून व्हायचंय प्रकाशन. ओके. हां, हां.
मी तुम्हाला फक्त दाखवायसाठी
म्हणजे नवीन निर्मिती होणार आहे.
हं.
हो, हे आठवं पुस्तक आमचं.
आठवं.
हे या चित्राचं असं वैशिष्ट्य आहे की ह्याची निर्मिती म्हणजे ही सुद्धा पारधी समाजाची मुलगी आहे. ही डॉक्टर आहे, आयुर्वेदिक डॉक्टर आहे, पण तिला चित्रकलेची आवड आहे.
बरं.
ही चित्रच असं आहे की तुम्हाला कसं हवं आहे त्यांनी सांगितलं, बाबा म्हटलं निसर्ग चित्र पाहिजे की आणि त्याच्यात आपल्या संस्कृतीची आहे. तर आमच्या संस्कृतीचा असा डान्स नसतो. हे पूर्ण आदिवासी भारतीय संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतं.
हं, हं, हं. हं, हं.
हे तुम्ही बाहेर गेला नसता किंवा कधी you you नाही वारली, हा सॉरी सॉरी वारली आणि छ छत्तीसगड या या प्रदेशामध्ये जंगलाच्या ज्यातले जे गावं आहे त्याच्यामध्ये झारखंड, छत्तीसगड, ओरिसा या फार ते बंगालपर्यंत हा विस्तार आहे.
Warli नाहीच आहे. मिक्स आहे. हां. हं.
आणि पलीकडे गेल्यानंतर आसाम, मेघालय, नागालँड, अरुणाचल या प्रदेशामध्ये अशा पद्धतीने डान्स चालतो आणि ते रात्ररात्रभर डान्स करत असे. हो, एकदा आता त्यांनी सा जेवण वगैरे केलं आणि सुरुवात केली ना की रात्ररात्रभर ते असं नृत्य करत राहतात.
पण एकजुटी असते.
हां, मग त्याच्यात संथाळ आले, भूमी आहे, गोंड, खोंड, कंध आहे, बोरो, खासी आणि ह्या आपल्या भारतातही झाले.
हं.
उत्तर भारतात असं असावा, पण उत्तर भारतात ती नष्ट झाली बाकीच्या संस्कृतीच्या त्याच्यामुळे कमी झाले.
हं, हं.
किन्नौर, खय्य, हो, बौद्ध अशा ज्या उत्तर हिमालयीन पहाडी प्रदेशातल्या आदिवासी जाती आहे, तर त्यांच्यामध्ये ह्या अशा नृत्य कल्पना आणि त्या डान्स आहे. मी हे पूर्ण भारताचं प्रतीक घेतले
हां. खूप छान सर.
आणि ही मी ते सुचवलं त्याच्यावर त्या त्या ताईंनी ते तयार केले. म्हणजे ते ब्लॅक शॅडोमध्ये पाहिजे असं मी म्हणलं की ते स्पष्ट नाही पाहिजे, की आपल्याला ते दाखवता आलं पाहिजे.
हं.
पुस्तक वाचलं की असं पाहिजे की कुठल्याही आदिवासी संस्कृती सहाशे साडेसहाशे जाती त्या लोकांना असं वाटलं पाहिजे की ते आपलं प्रतिनिधित्व, अशी ती कल्पना
हं. जाणवते सर लगेचच त्याच्यातून.
खूप छान करून दिली त्यांनी. एक महिना त्या याच्यावर कष्ट घेत होते या चित्रावर.
हं.
काय करता येईल, काय कर, सारखा सल्ला विचारायचे काय करता येईल. त्यांनी मला दिल्ली दिल्लीत दिलं मेघना.
म्हणजे आगामी निर्मिती मेघाळा.
हा पारधी बोली भाषेतील कविता संग्रह.
सो तुम्हाला जेव्हा तुमचा वाचक वर्ग भेटतो, म्हणजे ज्यांनी कादंबरी वाचली, तेव्हा त्यांचे काय अनुभव असतात?
ते अनुभव अन अनुभव अनुभव खूप जबरदस्त आहेत.
प्रतिक्रिया त्यांच्या?
अनुभव असे वेगवेगळे आहेत. एक दोन तीन अनुभव असे आहेत की ते प्रातिनिधिक असं सांगायला काय सारखं आहे. आता मोठमोठे लोक ते येतात त्याचे जवळजवळ पंधरा हजार ते बाराशे अधिकारी आमच्या दोघा बाबांच्या ह्याच्यासाठी भेटीसाठी इथं आलेले. या साहित्य सेवेचे जे आम्ही दिले पारधी समाजातून पहिल्यांदा आम्ही असं होतो की बा प्रतिनिधी करत होतो की साहित्यातून समाजाचं प्रबोधन किंवा साहित्यातून एक समाजाच्या समस्या जगापर्यंत पोहोचवणं, या याच्यासाठी अनेक अधिकारी तर आलेच, पण पत्र येत होती. ते पत्र असं होतं की बंधूंनी आमच्या नाशिकमध्ये शिक्षण खात्यासाठी पुस्तकं सप्लाय केली आणि त्या ठिकाणी एका गौंड्याने.